साइड <laughs> पालेभाज्याची जे किंमत आहे ना अगोदर पन्नास रुपये चाळीस रुपये कोथंबीर होती आता ती पंचवीस रुपये तीस रुपयावर आलेली थोडे माल वाढले आणि तसं काही फरक नाही पडलेला आता इथून बाजार थोडे थोडे कमी होत राहणार ते शापूची भाजी जी चाळीस रुपये मिळत होती ते पंचवीस रुपयावर आलेली चवडीची भाजी जे पंचवीस रुपये होती ते वीस रुपयावर आलेली आणि कोथंबीर पन्नास रुपये विकत होती ते आज वीस रुपये पंचवीस रुपये तीस आहे आणि सगळ्या भाजीपाल्या आता स्वस्त होणार एक येथून आता दिवाळी पर्यंत स्वस्त होणार माल आणि चांगला वातावरण असल्यामुळे माल आता व्यवस्थित येणार कारण की पाऊस वगैरे नाही ना, ना। पाऊस कमी प्रमाणात असल्यामुळे व्यवस्थित माल येणार आता पालेभाज्या नागपूर उस्मानाबाद बेलगाव गटप्रभा हवेरी गदग पुना नारंगगाव सगळीकडून माल येतात तिथे अगोदरपेक्षा वीस पट्टीने जास्ती वाढलेली वीस टक्क्याने वाढलेली आवक ज्याचा अगोदर येत होते ना त्याच्यापेक्षा वीस टक्के वाढलेली पितृपक्ष्याचा तेवढा काही फरक पडणार नाही कारण पितृपक्षाला भाजीपाला जास्तीत चालते भाजी, चाल भाजी कोथिंबीर प्लस आपला तेवडीची भाजी पितृ अमावश्याला भरपूर पाहिजे त्या प्रमाणात व्यापार होणार राजू दशरथ ठाकरे